शासनाच्या निर्देशानुसार 15 ते 18 वयोगटातील मुलांचे कोविड-19 प्रतिबंधक लसीकरण 3 जानेवारी पासून करण्यात येणार आहे. याबाबतची नवीन लाभार्थ्यांची नोंदणी 1 जानेवारी पासून सुरू करण्यात आली आहे. सन 2007 किंवा त्यापूर्वी जन्मलेले लाभार्थी लसीकरणासाठी पात्र राहतील. लाभार्थ्यांना कोविन प्रणालीवर स्वतःच्या मोबाईल क्रमांकाद्वारे नोंदणी करता येणार आहे. याबाबतची नोंदणी लसीकरण केंद्रावरही करता येणार आहे. तसेच health care worker, frontline worker, 60 वर्षे व त्यावरील सहव्याधी असलेल्या नागरिकांना प्रिकॉशन डोस देण्यात येणार आहे. त्यानुसार कुमारवयीन वयोगटातील अमरावती जिल्ह्यात 1,49,956 आणि 60 वर्षावरील व सहव्याधी असलेल्या 71,963 व्यक्तींचे लसीकरण 3 जानेवारी पासून सुरू होणार आहे. कुमार वयोगटासाठीची कोविन ॲपद्वारे नोंदणी 1 जानेवारी पासून सुरू होणार आहे. याबाबत जिल्ह्यातील ग्रामीण भागात व महापालिका क्षेत्रात परिपूर्ण नियोजन करण्यात आले आहे. 15 ते 18 वयोगटातील मुलांचे कोविड-19 लसीकरण तसेच health care worker, frontline worker आणि 60 वर्षे व त्यावरील सहव्याधी असलेल्या नागरिकांना प्रिकॉशन डोस देण्याचा निर्णय झाला आहे. त्यानुसार नोंदणी व लसीकरण सुरू करण्यात येत आहे. कुमार वयोगटातील मुलांना कोव्हॅक्सिन लसच देण्याचा आदेश असल्याने ती लस पुरेशा प्रमाणात उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न होत आहे. 15 ते 18 वयोगटाच्या लसीकरणासाठी स्वतंत्र लसीकरण केंद्रे निश्चित करण्यात येत आहे. त्या दृष्टीने नियोजन होत असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी सांगितले.
सध्या लसीकरण बाबतीत जो मोहीम आता सुरू करण्यात आलेली आहे, परत सेकंड डोज जवळजवळ 1,17,000 ड्यू आहेत, तो त्यांची लसीकरण कसं लवकरात लवकर होईल पुढील 15 दिवसात, हे जिल्हा परिषद यंत्रणाची एक मेन उद्देश राहील. याच्या व्यतिरिक्त 3 जानेवारीपासून 15 ते 18 वयोगटचे जे मुलं मुली आहेत त्यांच्या फर्स्ट डोस लसीकरण आता सुरू करण्यात येईल. तो त्याच्यासाठी प्रत्येक तालुका स्तरावर आता किमान 1 ते 2 सेशन साईट्स आता सुरू करण्यात येईल. याच्यासाठी आमची पूर्ण आरोग्य यंत्रणा आता सज्ज आहे आणि त्यांनी नियोजन पण केलेलं आहे. तो अमरावती जिल्ह्यात जवळजवळ 19 सेशन साईट्स मध्ये 15 ते 18 वयोगटचे मुलं मुलींची लसीकरण सुरू होईल. तो याच्यामध्ये पण आपल्याला जास्त प्रतिसाद पाहिजे आणि भरपूर लोक आता तयार पण आहेत, मुलं मुली तयार आहेत, तो ते पुढे यावे. आणि तिसरी गोष्ट आहे, जेवढे आमचे फर्स्ट डोसचे बाकी आहे, धारणी चिखलदरा एरियामध्ये असो किंवा बाकीचे प्लेन एरियाजचे 1-2 तालुक्यामध्ये, हे लवकरात लवकर कसे 100% होईल याच्या बाबतीत पण आमचा प्रयत्न सुरू आहे. तो 3 गोष्टीची जरी आम्ही महत्त्वपूर्ण देऊन आम्ही जरी काम केलं तर मला वाटतं खूप याच्यामध्ये लसीकरणमध्ये वेग येणार आणि जे ओमायक्रॉनची जो धोका आहे याच्यावरती आम्ही मात करू शकतो. नागरिकांनी एवढंच आव्हान आहे की आपण सेफ राहावं, जास्त आता गर्दी आपण करू नये आणि जे काही आपले गाईडलाईन्स असतात डिस्ट्रिक्टचे, राज्याचे, याचे पालन करावे आणि नवीन वर्षामध्ये जास्त ऊर्जा आणि जास्त एनर्जीसोबत काम करावे, एवढंच आव्हान आहे.
Vidarbha news bureau, Amravati.